वाशिम येथील शासकीय आदिवासी मुलींच्या वसतिगृहात 17 जानेवारीला महिला गृहपालाचा पती रमाकांत पेटकर हा नराधम गेल्या 6 महिन्यापासून मुलींचा छळ करत असल्याचा घृणास्पद प्रकार समोर आला. सदर घृणास्पद प्रकाराने शासन व प्रशासनाची लक्तरे वेशीला टांगली गेली. पोलिसांनी त्या नराधमाला अटकही केली आहे. घटनेच्या दिवशी या नराधमाने एका मुलीचा विनयभंग केला. पीडिताच्या मदतीला धावून आलेल्या मुलींना पेटकर याने बेदम मारहाण केली. चोराच्या उलट्या बोंबाप्रमाणे पेटकर याने मुलींच्या विरोधात तक्रार नोंदवली आणि लगेच पोलिसांनी एका इसमासह चक्क 3 मुलींवर गुन्हे दाखल केल्याने आदिवासी समाजात संतापाची लाट पसरली आहे. त्याचा केव्हाही उद्रेक होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पेटकर याने काही मुलींना बेदम मारहाण केल्याने त्यांना सामान्य रुग्णालयात भरती करण्यात आले होते. पोलिसांनी 3 मुलींवर गुन्हे दाखल केल्याने अन्यायाला वाचा फोडणाऱ्या मुलींचे आयुष्य बर्बाद करण्यात आल्याचा आदिवासी संघटनेने आरोप केला आहे. मुलींवर गुन्हे दाखल झाल्याने सदर प्रकरणाला कलाटणी मिळाली आहे. एका व्यक्तीने सदर प्रकरणी पेटवल्याचा काही लोकांचा संशय आहे. आदिवासी संघटनेचा आवाज दाबण्याचा प्रकार होत आहे. उलट आदिवासी मुलींनाच बदनाम करण्याचे षडयंत्र आखले जात आहेत. महिला गृहपाल व महिला प्रकल्प अधिकारी यांना वाचवण्याचा प्रयत्न अनेकांनी चालवला असल्याची चर्चा रंगत आहे. अतिदुर्गम भागातून आदिवासी मुले मुली शिक्षणासाठी शहरात येतात, मात्र मुलींवर अत्याचार केला गेल्याच्या बऱ्याच घटना उजेडात आल्या आहेत. आदिवासी 15 संघटनांनी दोषी महिला गृहपाल व महिला प्रकल्प अधिकारी यांना निलंबित करण्याची मागणी केली आहे. येथील 4 वसतिगृहातील सुमारे 400 विद्यार्थी विद्यार्थिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला उग्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. 24 Taas Maharashtra Fast विनोद तायडे, वाशिम.
जो 17 तारखेला माझ्या मुलीवर, माझ्या बहिणीवर जो अत्याचार झाला त्याविषयी शासनाने आत्तापर्यंत कठोर कारवाई केली नाही. त्यामुळे आम्ही आज इथे निवेदनासाठी यासाठी चालवलं आहे की आमच्या मुलींना न्याय मिळालंच पाहिजे आणि जे वार्डन आणि PO कार्यालयाची मॅडम आणि त्यांचे इतर सहकारी जे कर्मचारी आहेत त्यांना आत्तापर्यंत त्यांच्यावर कोणतीच कारवाई झाली नाही, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. त्यासाठी आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलो. आणि जर त्यांच्यावर जर कारवाई जर झाली नसेल तर आम्ही 25 तारखेला सायंकाळी 4 वाजता इथं धरणे आंदोलन करून जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहील. एवढं मी.
हॉस्टेलमध्ये गेल्यानंतर त्या मुलींची पूर्ण विचारपूस केली आणि त्या मुलींना जो काही प्रकार सांगितला तर हा खरंच एक फार निंदनीय प्रकार आहे आणि या प्रकारात मी सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. आणि त्या मुलींनी जे धाडस दाखवलेलं आहे, तर हे धाडस समाजासाठी जे काही छोटे मोठे जे अन्याय होत असेल तर आता कोणीच तो अन्याय सहन करणार नाही. या मुलीसारख्याच हे धाडस दाखवतील आणि ज्या काही मुलींच्या त्या मुलीने जे काही सांगितलं, ज्या त्यांच्या समस्या आहेत त्या समस्या फार म्हणजे हे आहेत आणि प्रशासनाने खरंच त्याकडे लक्ष दिलं पाहिजेत आणि मुलींच्या ज्या काही समस्या त्या निवारल्या पाहिजेत. आणि आम्ही त्या संदर्भातच या ठिकाणी पोलीस स्टेशनला आलो आहे व गुन्हे वगैरे काय दाखल झालेले आहेत ते पाहण्यासाठी वगैरे ते सुद्धा या ठिकाणी पाहिलेत.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.